लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्या दिवसाला संबोधलं जातं तो आज मतदानाचा दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, सातारा जिल्ह्यात आणि सातारा जावळी विधानसभामधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. हे दिवस हा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर वाया घालवू नका. अतिशय थोडा वेळ लागतो, पण त्या थोड्या वेळामध्ये आपण आपल्या शहर, जिल्हा आणि राज्याचं भवितव्य हे कुठल्या वाटचालीनं, कुठल्या दिशेनं जातं आहे हे आपण ठरवत असतो. त्यामुळं सर्वांनी मतदानाचा हक्क 100% बजवावा ही मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या सातारा जावळी मतदारसंघात सुद्धा मला भरभरून साथ माझ्या मतदार बंधू भगिनींची मिळेल आणि मोठं यश मला माझे मतदार बंधू भगिनी देतील ह्याची 100% मला खात्री आहे.
शेवटी आपला देश काय आहे, जो नागरिक असतो तो, म्हणजे you are what your country is, sorry, your country is what you are. जसे नागरिक तसा देश. आणि म्हणून प्रत्येक नागरिकांनी आपलं मत हे दिलंच पाहिजे. कोण माझ्यापर्यंत आला, कोण नाही आला हे नगण्य आहे, पण प्रत्येक नागरिकांनी आपलं मतदान हे केलंच पाहिजे. जेव्हा आपण मतदान करतो तेव्हाच आपल्याला तक्रार करायचा अधिकार असतो.
कशी परिस्थिती आहे बाबा?
खूप छान. आम्ही प्रचार इतके दिवस करत होतो. मला वाटतंय शेवटचा एक आठवडा तर मला असं वाटत होतं की हे इलेक्शन आमच्या हातात नसून लोकांच्याच हातात आहे. म्हणजे असतीच, पण कार्यकर्त्यांच्यातला जो उत्साह होता किंवा ज्या पद्धतीने कार्यकर्ते आग्रह धरून करत होते गोष्टी, की खरंच खूप छान वाटलं आणि नक्कीच हा विजय बाबांचा आहे.
प्रचारात सक्रिय झाले.
माझ्या आई म्हणल्या, शेवटी असं वाटत नव्हतं की म्हणजे आम्हाला काय करायचं होतं. सगळ्यांना माहिती होतं महाराजांचं चिन्ह, महाराजांनी काय काय काम केलंय त्यांच्यासाठी. पूर्ण आमचं सातारा, जावली, शिर्डी, शेंद्रे सगळीकडे जिकडे गेलेलो त्यांना माहिती होतं की महाराजांचं त्यांच्यावर प्रेम आहे, महाराजांनी त्यांच्यासाठी कष्ट केलेत. तर असं वाटत नव्हतं की जास्ती म्हणजे महाराजांच्या हातात काय होतं, तर सगळं आपल्या जनतेच्या हातात.